नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा छाटणीविषयी माहिती घेणार आहोत. आंबा फळ पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी योग्य छाटणी नियोजन करणे आवश्यक असते. आंबा बागा फार जुन्या झाल्यानंतर त्याची उत्पादकता घटते मित्रांनो. त्याचप्रमाणे फळांचा आकार देखील लहान होतो. अशा परिस्थितीत त्याच बागांचे उत्पन्न वाढवण्यासाठी छाटणी तंत्राचा योग्य प्रकारे वापर करणे आवश्यक असते. तर आज आपण आंबा फळबाग छाटणीचे महत्त्व आणि फायदे याबाबत चर्चा करणार आहोत. झाडांचा घेर मोठा झाल्याने सूर्यप्रकाश आतपर्यंत व्यवस्थित पोचत नाही. बागेमध्ये कीटनाशके व संजीवके याची फवारणी करणेही कठीण जाते. परिणामी रोग व किडींचे नियंत्रण योग्य प्रकारे न झाल्याने मोहर तसेच फळ गळतात. या बागांमधील झाडे फार उंच वाढलेले असल्याने फळ काढणे व तत्सम कामे करणे जिकिरीचे होते. फांद्यांना अन्नपुरवठा न झाल्याने फांद्या सुकतात. आंब्याची सघन किंवा अतिसघन लागवड पद्धत. सघन पद्धतीत दोन ओळीतील आणि झाडांमधील अंतर कमी केले जाते. सघन लागवडीमुळे एकरी झाडांची संख्या वाढते. उत्पादनात 2.5 ते 4 पट वाढ होते. दोन झाडातील अंतर कमी असल्याने सुरुवातीपासून आपणाला झाडाची छाटणी करून कलमाचा सांगाडा तयार करावा लागतो. छाटणी करण्याचे फायदे बघूया मित्रांनो. झाडे उंचीला ठेंगणी राहिल्याने छाटणी व विरळणी करणे सुलभ जाते. झाडाच्या सर्व भागावर फवारणी करणे शक्य झाल्याने रोग व किडीचे प्रभावी नियंत्रण करणे शक्य होते. झाडाची वाढ आटोपशीर ठेवल्याने झाडाच्या सर्व भागांना सूर्यप्रकाश मिळतो आणि फळांची काळजी घेणे सोपे होते. त्यामुळे फळांच्या गुणवत्तेत वाढ होते. झाडे ठेंगणी राहिल्याने फळ काढणे सुलभ होते आणि पक्व फळे हाताने किंवा झेल्याने देठासह सहज काढता येतात. त्यामुळे काढणी करताना होणारे फळांचे नुकसान कमी होते. अशी फळे निर्यातक्षम असतात. छाटणी करण्याची पद्धत. फांद्या तोडताना झाडांना छत्रीसारखा डोम आकार द्यावा. फांद्या तोडताना झाडाची साल निघणार नाही याची, <clears throat> फांदी पिचणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी छाटणी धारदार हातानेच करावी मित्रांनो. आंबा बागांच्या छाटणी करण्याचा कालावधी. झाडाची छाटणी दोन हंगामामध्ये करता येते. छाटणी जून जुलै महिन्यात करावी. आपला आंबा फळ निघून गेल्यावर म्हणजे नवीन आलेली पालवी पावसात सापडत नाही किंवा छाटणी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात केल्यास त्यानंतर पडणाऱ्या थंडीचा कोणताही वाईट परिणाम नवीन पालवीवर झाडांना होत नाही. छाटणी केल्यानंतर पालवी लवकर व भरपूर येण्यासाठी शक्य झाल्यास झाडांना युरिया खताची मात्रा तसेच पाणी द्यावे. यामुळे जोमदार पालवी येते. धन्यवाद मित्रांनो.